स्टोरी ऐकायची? इंटरेस्टिंग स्टोरी आहे, सगळ्यांनी नीट शांतपणे ऐकून घ्यायचं. ओके. एकदा काय होतं, आपल्या शरीरामध्ये जे पार्ट आहेत, कुठले कुठले पार्ट आहेत? नाक, कान, डोळे, पोट, हात, पाय यांचं भांडण लागतं. कोणाकोणाचं? डोळे, कान, नाक, पोट, हात आणि पायांचं. का भांडण लागतं? की ह्या काय काय वाटतं नाकाला, काय वाटतं की सगळ्यात जास्त महत्वाचं काम मी करतो. कारण का आपण काय करतो, श्वास मध्ये घेतो ना नाकाने आणि बाहेर सोडतो. मग नाक काय म्हणतो, सगळ्यात महत्वाचं काम मी करतो आणि मी जर श्वास घेतलाच नाही तर काय होईल, माणूस मरून जाईल, नाक म्हणतो. मग डोळे काय म्हणतात, मी तर सगळ्यात महत्वाचं काम करतो, मी काय करतो, सगळ्यांना पाहण्याचं दाखवण्याचं काम करतो. समजा आपल्याला समोरचं दिसलंच नाही तर आपण चालू शकतो का? नाही. मग दगड असल्यावर दगडावर पडतो, मग चिखलात पडतो जर दिसलं नाही तर, बरोबर आहे ना? ओके. मग हात काय म्हणतात, सगळ्यात महत्वाचं काम तर मी करतो, कारण तुम्ही जेवण खाता आणि जिवंत राहता, तर मी हाताने काय बनवतो, जेवण बनवतो. परत मी हातानं घास भरवतो तोंडामध्ये आणि मी काय करतो, तुम्हाला जिवंत ठेवतो. तसंच आणि परत दात असतात, दात काय म्हणतात, सगळ्यात महत्वाचं काम तर मी करतो, कारण मी तुम्हाला अन्न बारीक बारीक चावून गिळायला मदत करतो. आणि ज्यावेळेस आपण अन्न बारीक चावून खात नाही त्यावेळेस आपलं पोट दुखतं, दुखतं का नाही? आणि मग जीभ काय म्हणते, सगळ्यात महत्वाचं काम तर मी करते, कारण मी सगळ्यांना अतिशय गोड गोड बोलते. जीभ नसल्यावर आपल्याला बोलता येतं का? नाही. मग त्यावेळेस आपलं कोणी ऐकतं का? मग आपण मुके ठरतो. मग सगळ्यांचं भांडण लागतं त्यांच्या कामावरून. आणि सगळ्यांची जी तक्रार असते त्यांनी काय म्हणतात, आपण सगळेजण तर काम करतो, फक्त हा पोटोबा आहे ना, म्हणजे पोट, तोच एकटा काहीच काम करत नाही. फक्त काय करतो, हाताने दिलं जेवण करतो पोटभर आणि परत आपलं शांत बसून राहतो. मग सगळ्या जणांना काय वाटतं, आपणच काम करत आहोत, पोट तर काहीच काम करत नाही. म्हणून सगळेजण कोणाकडे जातात, मेंदू राजेकडे जातात. ब्रेन म्हणजे कोण? मेंदू राजा. कारण का सांगा, आपल्याला जर ब्रेन सांगितलं की हे काम करा तरच आपण ते काम करतो, नाही तर करत नाही. मग हे सगळेजण एकत्र येतात आणि काय म्हणतात की आता आपण काय करूया, संप करूया. संप म्हणजे काय, की आम्ही कुठलंच काम करणार नाही. ना काय म्हणतो, मी श्वास घेतो, कारण मी जर श्वास नाही घेतला तर तुम्ही मरून जाणार. पण हात काय म्हणतात, मी आता अन्नच उचलणार नाही. पाय काय म्हणतात, मी चालत स्वयंपाकघरातच जाणार नाही. परत दात काय म्हणतात, मी अन्नच चावत नाही. आणि डोळे म्हणतात, मी आता कोणालाच बघत नाही.
मग सगळेजण भेटतात, भेटून काय करतात? मेंदू राजेकडे जातात आणि मेंदू राजेकडे जातात आणि ज्यावेळेस मेंदू राजे येतात त्यावेळेस त्यांनी काय मग करतात सगळेजण राजांना? मेंदू राजे साहेबांचा जय जयकार असो. मग मेंदू राजे साहेब येतात, मग त्यांनी काय म्हणतात? बसा बसा, काय झाले ते तर सांगा नेमकं. मग त्यावेळेस काय म्हणतो मेंदू राजा? सांगा काय झालेलं. मग त्याच्यामधलं कोण उठतो? नयन कुमार उठतो की आमच्या सगळ्यांची एक कंप्लेन आहे. नयन कुमार म्हणजे कोण? डोळे. मग काय म्हणतो मेंदू राजा, कुठली तक्रार आहे सांगा आणि कोणाबद्दल तक्रार आहे? मग तो काय म्हणतो, माझी आमच्या सगळ्यांची तक्रार पोटोबाबद्दल आहे. मग पोटोबा तिथं हजर असतात. मग मेंदू राजे पोटोबांना विचारतात, म्हणजे पोटाला विचारतात, काय तक्रार आहे तुमची, तुम्ही काय करत आहात काम? आणि त्यावेळेस काय म्हणतो पोटोबा, हे बघा राजे, मला तर दुसरे काही काम येत नाही, मी बाहेर येऊन काम करू शकतो का? जर समजा पोट बाहेर आलं आणि घास उचलायला लागलं, विचित्र वाटेल का नाही? आणि पोट बाहेर आलं, लुडू लुडू चालायला लागल्यावर मग पोट काय म्हणतो, मी दुसरं कुठलंच काम करू शकत नाही, माझं जे काम मला दिलेलं आहे, कोणतं काम? मला अन्न कोणीतरी चावून देतं आणि माझ्यामध्ये येतं पोटामध्ये, आणि त्यावेळेस मी काय करतो, ते सगळं अन्नाचं पचन करतो पोटामध्ये आणि त्याच्यापासून ब्लड एनर्जी आपल्या सगळ्या शरीराला पुरवठा करतो. आणि आपण ते ब्लड एनर्जी तयार झाल्याच्या नंतरच आपण जिवंत राहू शकतो. राहू शकतो का नाही? ज्यांचा एक दिवस उपवास असतं, सकाळपासून दुपारपर्यंत खाल्लेलं नसतं, त्यावेळेस कसं होतं आपल्याला? लुटलुट करायला लागतं का नाही? मग पोटोबा काय म्हणतं, माझं हेच काम आहे. आणि सगळेजण म्हणतात ना मी घुरघुरतो, पोटोबा आवाज करतो ना कधी कधी घुरघुरतो, तर ती माझी सवय आहे. मी जास्त खाल्ल्यावर काय होतं, मला पचन होत नाही. पण ही मिस्टेक कोणाची आहे? तुमची आहे, तुम्ही कमी खात जा. मग त्यावेळेस मेंदूराजे काय म्हणतात, तुम्हाला काय म्हणायचंय सांगा, आता तक्रार तुमची सांगा. बाकीचे काय म्हणतात, हे तर बरोबर आहे, आम्ही सकाळपासून संप केला पण आमचे चेहरे सुकून गेलेले आहेत, आम्हाला बरोबर चालता येत नाही. मग त्यावेळेस सगळेजण काय म्हणतात की आपण सगळे काय करूया, आता मिळून काम करूया. कोण कोण? सगळे, कान, नाक, डोळे, हात, पाय, पोटोबा, हे सगळे आपले शरीराचे पार्ट व्यवस्थित असेल तरच आपण जिवंत राहू शकतो ना. ओके, समजली स्टोरी?